भौगोलिकदृष्ट्या आव्हानात्मक असलेल्या ठाणे जिल्ह्याच्या गरजा ओळखून अभिनव उपक्रम आणि योजना राबवण्यात येतील, असं प्रतिपादन नवनियुक्त ठाणे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ यांनी केलं. गुरुवारी श्री पांचाळ यांनी मावळते जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्याकडनं पदभार स्वीकारला. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी ही माहिती दिली. ठाणे जिल्ह्यातील विविध भागात शासनाचे महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबवण्यात येत आहेत. हे प्रकल्प राबवत असताना जमीन हस्तांतरणाचा विषय महत्त्वाचा असून त्यावर देखील काम करण्यात येईल. तसंच जिल्ह्यातील शिक्षण, आरोग्य आणि महिला बालकल्याण विभाग, त्याचबरोबर नागरी सुविधा यासाठी मागील अनुभवावरून काही उपक्रम हाती घेण्यात येतील, असं देखील यावेळेस जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी सांगितलं. ठाणे जिल्ह्यात शहरी आणि ग्रामीण भाग असून त्यांचे वेगळे प्रश्न आहेत, त्यानुसार नियोजन केलं जाईल, असं देखील त्यांनी यावेळेस पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
ई गव्हर्नन्सचा गव्हर्नमेंटचा इनिशिएटिव्ह वाढलेला आहे. ज्या सर्व्हिसेस असतील, जी माहिती असेल ती सर्व पारदर्शकपणे नागरिकांसमोर समोर येणे, त्याच पद्धतीने सगळं कामामध्येही पारदर्शकता आणण्यासाठी ई गव्हर्नन्स आहे. आणि जो आत्तापर्यंतचा माझा अनुभव आहे, जालन्यामध्ये मी जिल्हाधिकारी म्हणून दोन वर्ष काम केलेलं आहे, तिथला अनुभव आणि मागच्या त्यापूर्वीच्या ज्या पोस्टिंग होती तिथला अनुभव घेऊन नक्की एक प्रशासन चांगल्या पद्धतीनं काम करेल असं बघेल आणि ज्या काही इथल्या लोकप्रतिनिधींच्या अपेक्षा असतील तर त्या पद्धतीनं त्याची देखील सांगड घालून, कारण पुढच्या काळामध्ये निवडणुका असतील किंवा अनेक विषय असतील तर ते देखील समोर येतील, तर त्या पद्धतीने योग्य पद्धतीने पारदर्शक पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न होणार.
ओके.
सर, निवडणूक येणार आहेत आणि त्यातच अ, विधानसभा आणि लोकसभेच्या वेळी दुबार मतं अ, या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होती.
ठाणे शहरात अनेक ठिकाणी कशी
आज माझा आज माझा पहिलाच दिवस आहे, तर मी सगळ्यांना पत्रकार बांधवांना विनंती करतो की प्राथमिक स्वरूपामध्ये मी माहिती दिली आहे आणि नंतर काही दिवसानंतर एक साधारणतः दोन आठवड्यानंतर मी चर्चा आपल्याशी. आपला डिझास्टर डिस्ट्रिक्ट मॅनेजमेंट ऑथॉरिटी जी आहे त्याचा आम्ही आजच आर डी सी यांच्याशी चर्चा केली आणि त्याचा उद्या किंवा आजच मी आढावा लावून उद्या सकाळी लावून त्या पद्धतीने ती धरणं असतील त्याच्यामध्ये काही पूरप्रवण गावं असतील तर त्या पद्धतीचा आढावा घेतो आणि उपाययोजना त्या पद्धतीने नक्की करतो.
सर, शेवटचा प्रश्न, तुम्ही पदभार स्वीकारलेला आहात, अधिकाऱ्यांना किंवा ठाणेकरांना काय तुमचा मेसेज असणार आहे का, किंवा कार्यपद्धत असेल किंवा इतर काही बाबतीत तुमचा काय अधिकाऱ्यांना विशेषतः ठाणेकरांना काय मेसेज असणार आहे का तुम्ही पदभार स्वीकारल्यानंतर?
माझा मेसेज जो असेल की एक तत्पर प्रशासन बघायला त्यांना मिळावं अशी माझी इच्छा असेल आणि त्या पद्धतीनं ऑलरेडी काम जिल्ह्याचं चांगलं आहे. बरेचसे राज्यामधले इंडिकेटर्स आहेत, राज्याचे काही महत्त्वाकांक्षी योजना असतात, फ्लॅगशिप स्कीम्स असतात, तर त्या ज्या पद्धतीनं चांगलं प्रशासन चालू असेल ते चालू ठेवणे आणि त्यामध्ये माझ्या पद्धतीने काही ॲड जसं करता येईल तो माझा प्रयत्न असेल. तर तत्पर प्रशासन हा माझा मोठं असणार आहे. त्या पद्धतीनं लोकांचे प्रश्न, लोकांच्या समस्या, लोकांचे विषय हे तत्परतेने मार्गी लावणे हा माझा प्रयत्न.
Okay, thank you.